येवला नगर परिषदेमार्फत घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुली मोहीम चालू आहे. बरेच थकबाकीदार आहेत. घरपट्टी आणि पाणीपट्टी त्यांनी लवकरात लवकर भरावी आणि नगरपालिका प्रशासनास त्यांनी सहकार्य करावं ही मी सर्वांना आवाहन करतो.
जी शेतकऱ्यांची माती जी काही केली ती सर्व केंद्र सरकारने केली. भविष्यातील राजकारणाचा फायदा बघून असे निर्णय घेतलेले, त्यामुळे मी राज्यातील नव्हे तर देशातील सर्व शेतकऱ्यांना, कांदा उत्पादकच नाही तर इतरही शेतकऱ्यांना आवाहन करतो महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की यांना यावर्षी एकही मत देऊ नका. यांना यांची जागा जागा दाखवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. कारण असं जर करत राहील तर भविष्यात येणारे सरकारही आपल्यावर कायम अन्याय राहतील, अन्याय करत राहतील. त्यामुळे यांना यांची जागा दाखवा आणि यांना प्रचंड बहुमताने पाडा अशी विनंती करतो.